अ, भारत एक लोकशाही देश आहे आणि ही लोकशाही आपल्याला फार कष्टातून मिळालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जी आणीबाणी लादली गेली होती अ, त्याच्या संदर्भात एक छायाचित्रांचं प्रदर्शन आज अ, जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांच्या कार्यालयात आपण आयोजित केलं आहे. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी अ, हे सगळे दुर्मिळ छायाचित्र, दुर्मिळ पत्र, दुर्मिळ सगळ्या प्रेस नोट्स यांचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि त्याचसोबत अ, ज्या व्यक्तींनी, ज्या संस्थांनी या कार्य सगळ्या कार्यकाळात अ, एक तुरुंगवास भोगला किंवा जे भूमिगत राहिले आणि त्यांनी लोकशाहीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी प्रयत्न केले, असे सर्व कार्यकर्ते, लेखक, कवी, साहित्यिक, पत्रकार, अ, तर एक मोठा इतिहास या निमित्ताने इथं मांडलेला आहे. आणि अ, या कार्य अ, या काळामध्ये ज्यांनी अ, त्रास भोगला त्यांना शासनाने एक्नॉलेज केलेलं आहे आणि त्यांना कॉम्पेन्सेशन पण शासन या ठिकाणी देत आहे. तर आज त्याच्या प्रमाणपत्राचं वितरण जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेलं आहे. मी या प्रसंगी सर्व अ, सर्व संघटना असतील किंवा अ, विशेषतः जे लोक यांनी अ, याच्यामध्ये काम केलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.